लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
मी सुहास संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
रोहित सुमन विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने.
स्वर्गीय आर. आर. पाटील व स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांनी 1990 मध्ये पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर दोघांनी एकत्रितच विधानभवनामध्ये प्रवेश केला होता. आज पण त्यांचेच वारसदार असलेले नवनिर्वाचित आमदार रोहित पाटील व सुहास बाबर यांनी एकत्रित विधानभवनात प्रवेश केल्याने स्वर्गीय आर. आर. आबा पाटील व अनिल भाऊ बाबर यांच्या आठवणीने लोकांच्या भावना अनावर झाले. दोघांच्या एकत्रित आगमनानंतर आबा आणि भाऊंची जोडी एकत्र आल्याची भावना सोशल मीडियाद्वारे गेले 2-3 दिवस लोकांचा चर्चेचा विषय होता. आज दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी विधानभवन मुंबई येथे विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य म्हणून शपथ घेताना श्री सुहास शोभा अनिलभाऊ बाबर व रोहित सुमन आर. आर. पाटील आमदार म्हणून शपथ घेताना.
खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघातल्या सर्व जनतेचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. मी सुहास शोभा अनिल बाबर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद सर्व.
नव महाराष्ट्राकडे आशेने बघणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला साक्षीला ठेवून मी रोहित सुमन आर. आर. पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद.